चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
अय मोना, ग ग ग.
हो भैया साहेब,
हा? काय ते झालं मग? काय नुसतंच लय झगा बघा ना मला बघा, आज तर लय कणकणीत दिसताय, दणदणीतच नुसतं. काय भानगडे?
म्हणजे तुम्हाला माहितच नाही बे.
काय?
आज नागपंचमी नाही का?
बस बस, नाग जमला त्याच्या आईला.
हा बस का?
ओए बानबा, आज तक आपने सब्जी की गाड़ी देखी होगी, लेकिन देवा भाई की चड्डी कभी नहीं देखी होगी।
हे अरे बाबा, काय रे, मला काय तेवढेच काम आहेत चड्डी बघायची तुझी.
नागेश्वरा, पुन्हा एकदा तुझ्या पाया पडतो.
अरे अब्बा, तुझा वाजू का हळूच डब्बा.
अरे, नागाचं नाव काढलं त्याच्या आले पटेरी मण्यार पुढे आलंच.
अरे हा नाग बघ, हा पांढरा नाग आहे, पांढरा.
नीट बोलायचं, नीट बोल, पांढरा नाग.
हा, नीट बोलायचे.
काय नीट बोलायचं? काय ए बामणाच्या जाऊ नको बोलायला, किती वेळ बोलायचे?
म्हणजे काय? मला माहिती कसं आहे. अरे अब्बा, तुझा हळूच वाजू का डब्बा.
काय कसं आहे?
निघलेच होते हो मी लवकर, पण हे आमचं दलिंदर
का काय झालं?
अहो दारू पिऊन आला ना सणासुदीच.
सदा आज प्यालाय क्वार्टर विदाऊट वॉटर.
वाह क्या बात है, जिंदगी हमारे साथ है। पांडवा ज्यादा शांतपना मत करो, नहीं तो मेरे पास लात है।
पाहणार कोणी असेल तर त्या नटण्याला अर्थ आहे, आणि पाहणार कोणीच नसेल तर ते नटणं सगळं व्यर्थ आहे.
तुला आज जिवंत नाग मी घरात आणून देतो, तू त्या नागाला पूज.
नीट बोल, बोलायचं तर नीट बोल, नाही तर बोलू नको. हा? घेणं देणं माहिती आहे. ए, तू काय करशील?
काय करशील?
तू काय करशील सांग.
काय करशील?
तू काय करशील सांग.
आपण बायकोला शब्द दिलाय आणि तुला सांगतो भाऊ, सरकार पडेल पण आपला शब्द अजिबात पडणार नाही.
अयो कसलं भारी दिसताय हो तुम्ही. Thank you. छान छान छान. म्हणत आहे काय का म्हणा ना, साडीत बी टवका आणि ड्रेस मध्ये बी टवका.
हे नाग दादा, आता तुला सांगतो आपल्या आयटमचा प्रश्न आहे रे इथं. आ? तू काय कर, असा बाहेर ये, मी तुला घरी नेतो, थोडासा दूध पाजतो तुला, थोडासा गोडधोड चारतो, तुझी पूजा करतो, तुला वाटलंच तर आमच्या कन्याचा वडापाव चारतो, दोन मिरच्या चारतो आणि गाडी परत आणून सोडतो रे.
नागे निघाली टिंग टिंग, नागे निघाली, नागोबा डोलाया लागला.
नीट, नीट,
चाललंय.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.